आद्य कवी व रामायणकार महर्षी वाल्मिकी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तालुका कोळी समाजातर्फे प्रतिमापूजन, शोभायात्रा, रक्तदान शिबिर आणि त्यानंतर प्रतिमेची शहरातून सवाद्य मिरवणूकही काढण्यात आली. रावेरच्या छोरिया मार्केटमध्ये झालेल्या कार्यक्रमात आमदार अमोल जावळे, माजी आमदार अरुणदादा पाटील, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश धनके, भाजपचे लोकसभा संपर्क प्रमुख नंदकिशोर महाजन, बाजार समितीचे सभापती प्रल्हाद पाटील, युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत महाजन, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष रंजना पाटील, डॉक्टर संदीप पाटील, दिनेश पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमापूजन करण्यात आले. यानंतर छोरिया मार्केटमधून सजवलेल्या रथात आद्य कवी महर्षी वाल्मिकी यांची प्रतिमा तसेच प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण, सीता आणि महर्षी वाल्मिकी यांची वेशभूषा केलेले बालकलाकार मिरवणुकीचे आकर्षण ठरले. ही मिरवणूक बुऱ्हाणपूर रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि रावेर रेल्वे स्थानका रस्त्यावरून शनी मंदिराजवळ विसर्जित झाली. येथील बस स्थानकासमोर महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. यात सुमारे 50 समाज बांधवांनी रक्तदान केले. उत्सव समितीचे अध्यक्ष हरलाल कोळी, उपाध्यक्ष भूषण तायडे, सचिव मनोहर कोळी, सहसचिव विनोद कोळी, खजिनदार योगेश कोळी, तसेच गोपाल कोळी, चंद्रकांत कोळी, संतोष सपकाळे, सदाशिव कोळी, बंडू कोळी, ईश्वर तायडे यांच्यासह मोठ्या संख्येने समाजातील महिला आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.
बंधू भगिनींनो, आपल्याला अरुणदादांनी पण सांगितलं आणि अशोक भाऊंनी पण सांगितलं की आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये रामायणाचं काय महत्त्व आहे. हे जे रामायण आहे हा एक फक्त ग्रंथ नाही आहे. हे रामायण आपल्या जीवनाला एक शाश्वत मार्गदर्शन करणारं असं एक चरित्र आहे. त्यामुळे या रामायणाचा आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणामध्ये यात आपण त्यातील ते काय त्याला हे बोध आपण प्रत्येकाने घेतले पाहिजेत आणि जेणे की त्याच्यानंतर आपलं यश, आपलं जीवन हे नक्कीच एक यशस्वी जीवन होणार आहे. असं हे अत्यंत चांगलं रामायण आहे आणि अशा रामायणाचे चरित्रकार हे महर्षी वाल्मिकी आहेत. अशा जयंतीनिमित्त आपण सगळे जमलेलो आहोत. बाकी जास्त भाषण काही करणार नाही, कारण मला छानसं भाषण करायलाही काही येत नाही. परंतु हल्लाल भाऊने ज्या ज्या सांगितलं की ज्यावेळेला महायुती सरकार आलं त्यावेळेला खरोखर हा पूर्ण संपूर्ण समाज हा एका हिंदुत्वाच्या पाठीमागे असणारा हा समाज आहे, एका हिंदुत्वाच्या पाठीमागे हा समाज आहे. आणि यावेळेला सुद्धा हा समाज पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीसोबत होता. त्यामुळे जय सीताराम. त्यामुळे आपल्या समाजाचे जे प्रश्न आहेत, आपण सगळ्यांनी मला जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे त्या व्यासपीठावर मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. जसं आपलं कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये हलाल भाऊनी तुम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त प्रकारे कास्ट सर्टिफिकेट जे खरोखर जेन्युइन आहेत त्यांना इश्यू होण्याचा प्रक्रिया सुरू झालेली आहे. व्हॅलिडिटी सर्टिफिकेटच्या संदर्भात जे जे इश्यू आहेत ते नक्कीच आपल्या सगळ्यांची जी मागणी आहे त्यासाठी एक हक्काचा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी 100% पूर्ण प्रयत्न करणार, हा सुद्धा तुम्हाला शब्द देतो. आणि हा अत्यंत मेहनती समाज आहे, खरोखर खूप मेहनती समाज आहे. आर्थिक परिस्थिती जरी ही असली परंतु मनाने श्रीमंत हा समाज आहे. आणि या सगळ्या समाजाच्या पुढचे कामं, आपले जे सोहळे आहेत, जे कार्यक्रम आहेत, त्यासाठी आपले एक हक्काचं सभागृह असलं पाहिजे अशी प्रत्येकाची मागणी आहे. यासाठी जी लागणारी जागा आहे मी पूर्णपणे प्रयत्न करतो आणि जागा सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देतो, हा सुद्धा तुम्हाला शब्द देतो. आणि बांधण्यासाठी 25-15 शहराच्या याच्यामध्ये जर काही असेल तर तुम्हाला निधीसुद्धा उपलब्ध करून देईल, हा तुम्हाला शब्द देतो. फक्त यासाठी हल्लाल भाऊ आत्माराम काका आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, सोडून देऊन चालणार नाही. आपण प्रयत्न करू, 100% तुम्हाला सगळं उपलब्ध करून देईल, हा सुद्धा तुम्हाला शब्द देतो. आपण बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्याच्या मनापासून धन्यवाद आणि आपल्या सर्वांना पुनश्च खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी. लोक हात वरती करा. चंद्र की आवाज जोरात येत नाही, आवाज जास्त जोरात आला पाहिजे. बोला सियावर रामचंद्र की, भारत माता की, पवनसुत हनुमान की, आद्य कवी महर्षी वाल्मिकी यांचा जय सीताराम.
काला मोड़ेंगे नहीं, तब तक छोड़ेंगे नहीं.